आलेसूर येथील प्रवासी निवाऱ्याची दूरवस्था, परिवहन विभागाचे व प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष. सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव चिमूर मार्गावरील आलेसूर या गावातील प्रवासी निवारा जीर्ण अवस्थेत असून स्थानिक प्रशासनाचे याकडे पुरेपूर दुर्लक्ष होत आहे. हा प्रवासी निवारा जंगलाला लागला असून नेहमी या परिसरात वन्यप्राण्याचा वावर असतो, जसे की वाघ, बिबट, अस्वल, डुक्कर वन्य प्राणी आढळून येतात. या गावातील विद्यार्थ्यांना सिंदेवाही नवरगाव चिमूर येथे शिक्षणासाठी महामंडळच्या बसने जावे लागत. तसेच गावकरींना बाहेर गावी जाण्यासाठी येथील प्रवासी निवाऱ्याखाली आश्रय घ्यावा लागतो, परंतु प्रवासी निवारा याला भगदाड पडले आहे. सिमेंटचे टपरे पण निघाले आहे. यामुळे ऊन, वारा, पावसापासून प्रवाशांना बचाव करता येत नाही. अनेक वेळा मागणी करूनही प्रवासी निवारा झाला नाही. याकडे परिवहन विभागाचे दुर्लक्ष असल्याची चर्चा आहे. अनेक वर्षांपूर्वी बांधलेला राज्य परिवहन महामंडळाचा प्रवासी निवारा आहे. प्रवासी निवाऱ्याची दुरवस्था झाली असून भिंतीला भगदाड तसेच सिमेंटचे छपरे फाटलेली असून ऊन, वारा आणि पावसापासून प्रवाशांचे संरक्षण होऊ शकत नाही. उलट वाघ, बिबट, डुक्कर आणि अस्वल अशा वन्यप्राण्याचा मुक्त संचार येथे असतो.
आम्ही हमेशा इथून प्रवास करीत असतो. कधी ऊन, वारा, पाऊस असते त्यावेळेस आम्हाला कुठं राहावं, कुठं नाही, तसेच वन्य प्राण्यांचा संचार असतो.
प्रवाशांना रस्त्यावरच उभे राहावे लागते. अनेक वेळा नागरिकांनी मागणी करूनही येथे प्रवासी निवाऱ्याचे नूतनीकरण झाले नाही किंवा स्थानिक विकास निधीतून लोकप्रतिनिधीने येथे प्रवासी निवारा बांधला नाही.
त्यामुळे या बसस्टॉपची सु सुधारणा करावी आणि प्रशासनाने विशेष दक्ष.
पावसाळा, उन्हाळा व हिवाळा अशा तिन्ही ऋतूंमध्ये प्रवाशांना बाहेर उघड्यावर बसेसची वाट बघावी लागत असल्याने अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. याकडे लोकप्रतिनिधींनी व स्थानिक प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी होत आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अमान कुरेशी यांनी. बघूया प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four aapki awaz.
तालुक्यातील नवरगाव या श- गावापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर एक आलेसूर गाव आहे. या आलेसूर गावामध्ये तुम्ही बघू शकता, हा प्रवासी निवारा पूर्ण जीर्ण अवस्थेत आहे. बाजूला जंगल परिसर आहे आणि इथं नेहमी वाघाची भीती असते. तर हे जे प्रवासी आहेत, इकडे दाखवा, हे प्रवासी आहेत. पहा, आज प्रवासी निवारा सोडून हे अ, उघड्यावर बसलेले आहेत. तर यांच्याकडे येऊया. बघू शकता तुम्ही, हे प्रवासी निवारा सोडून इथं नेहमी इथं वाघाचा वावर असतो, वन्य प्राण्यांचा वावर असतो आणि कदाचित आणि तुफान तर यांना लपायसाठी काही असा काही सुविधा नाही आहे. हा प्रवासी निवारा पूर्ण जीर्ण अवस्थेत आहे.
जी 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 पहा, याचा प्रवाशांची एक मागणी आहे. हा स्थानिक प्रशासनाकडे दुर्लक्ष न करता वाघाची भीती आहे.
इथं वाघाची पण आहे. इथं वाघाची पण भीती आहे. त्यासाठी राहण्यासाठी आम्हाला व्यवस्था करावी. आम्ही पाणी.
जीर्ण झालेला आहे. आम्ही ह- हमेशा इथून प्रवास करीत असतो. कधी ऊन, वारा, पाऊस असते, त्यावेळेस आम्हाला कुठं राहावं, कुठं नाही. तसेच अ, वन्य प्राण्यांचा संचार असतो. त्यामुळे या बसस्टॉपची सु- सुधारणा करावी आणि अ, प्रशासनाने अ, विशेष दक्षता घ्यावी असं मला वाटतं.
विद्युत पुरवठा
आणि विद्युत.
इथून तर सौर ऊर्जेचे विद्युत दिवे लावावे असं मला वाटते.
बिलकुल, धन्यवाद.
प्रवाशांना ते अ, म्हणजे दर्शन होते त्यांचा आणि आढळतात आहे.
आढळतात.
त्यामुळे इथे अ, विद्युत.